एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. कोण होणार पहिला बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पड्या लकी डॉन आहे, इकडं भोरकर आहे, तिकडं पड्या देखील ब्लॅक आहे. दोघात काटाकीर अशी लढत, अतिशय सुंदर काटाकीर अशी लढत झाली दोघात.
सेमीफायनल दोन सुटला आणि दोन मध्ये नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये रणसंग्राम चालू झाला. धुरळा उडतोय. कोण होतोय फायनलचा मानकरी? लढत चालू आहे.
दुसरा गुलाबाचा मान कुणाच्या नशिबी? लढत चालू आहे. अटीतटीची लढत चालू आहे. सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर आणि निर्वाद.
सेमीफायनल दोन चा निकाल. सेमीफायनल दोन चा निकाल. तास क्रमांक सात मधून धावली गाडी ऐकुल स्वामीने प्रसन्न जियांश रणजित शेठ पाटील जय शेठ भगत दिवा मुंबई ही गाडी पहिलं बक्षीस आहे. सेमीफायनल तीन सुटला.
तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालू झाली. कोण होणार तिसरा बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पड्याल पक्ष आहे, इकडे अर्जुन आहे. सुंदर अशी लढत, लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र?
दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडं.
वळा सेमी चार वळा चार सुटला. लढत चालू आहे. पड्याल राणा आणि ब्लेंडर आड्याल गोकुळ दोघात काटा किर अशी लढत. मध्ये घावलं होत.
रमेश पोलीस पाटील लालपाडी नाशिक यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्यासोबत या ठिकाणी शंभू पळाला. सुंदर अशी गाडी फायनलसाठी पात्र केली, त्याबद्दल बक्षीस आहे. सागर आणि निखिल सुट्टी मेकर
एक गाडी सुपर सुपर फास्ट बाहेर गेले.
वडके यांच्याकडून या ठिकाणी सनीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आहे.
आठ गाड्या पळताय, दुसराही बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळताय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल भावधन कराय, पाड्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळते सम्राटची. लढत चालू आहे आणि शाकीर तात्याचं निर्वाद वर्चस्व.
शाकीर ड्रायव्हर आपल्यावरती या ठिकाणी आता घाटावरती ऑब्जेक्शन आलेलं आहे. आपण सेफ्टीचा कारण ग्रुपवर चर्चा चालू झाली.
आणि सहा मध्ये लढत चालू झाली.
भाऊ भाऊ तिथं मकावाल्याने बैल धरून ठेवले तिथं, ते मालकांना ते बैल मालकांना मारतेत वाटतं. बघा काय नाही, यसनीला कासरा लावत नाही त्यामुळे डॉक्टर ड्रायव्हर टाकतोय उडी.
सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा नऊ गाड्या आणि नऊ गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होणार सातवा गुलाबाचा मानकरी? पड्याल कालच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आड्याल वाघेरकरांचा बादल. इकडं सुंदर अशी गाडी दोघात लढत अतिशय सुंदर. आड्याल देवा ड्रायव्हर, पड्याल तिकडं छोट्या ड्रायव्हर.
मागणं आला, निकालात चिकाटला का आणि निकाल घेतला का?
निकाल गेला थर्ड अंपायर का. आणि आठ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होणार आठवा गुलाबाचा मानकरी? कुणाच्या नशिबे लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पडतात. पड्याल वाड्या तिकडं पिवळं वादळ आहे, आड्याल इकडं सुंदर अशी लढत लढत अतिशय सुंदर. आड्याल पडाला नाग्या, पड्याल बाळ्या तिकडं पड्याल पिवळं वादळ, तिघात काटा किर अशी लढत झाली.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली, कारगिलची गाडी. गाडी फायनलसाठी पात्र गेली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी संजय पहलवान संजय माने महारुगडेवाडी, सुनील बापू पवार चरेगाव, सुधाकर साळुंखे यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरसाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन कर्त्यांसाठी एक हजार रुपये. नऊ सुटला आणि नऊ मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यामध्ये लढत चालू झाली.
सुंदर अशा गाड्या पदात कोण होणार नववा गुलाबाचा मानकरी?
बैलदाब
सेमी सहा मध्ये क्वार्टरला जी गाडी पात्र झाली त्याबद्दल
आता माळशिरसला जावा, पोलीस स्टेशनला जा आणि या ठिकाणी एन सी नोंदवा, एफ आय आर नोंदवा तिथं, कारण गाडी गेलेली, चोरीला गेलेली गाडी या ठिकाणी मैदानात जवळ असला तर लांब घेऊन जाईल तो.
त्याबद्दल बाला ड्रायव्हरला. आणि लढत चालू झाली.
आ एकानं दुसऱ्याचं मात्र केलं.
कोण होणार एक नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर अशी गाड्या पदात कोण होणार लाखाचा मानकरी? लढत चालू आहे. पड्याल राणाने ब्लेंडर आहे, आड्या लकी आहे, मध्ये सम्राट आहे. अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला बघा कुणी बाजी मारली.